नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. दिवसभर थोडंसं काम होतं, म्हणजे की एक तासभरच राहिलेलं होतं. तर दोघी तिघी जणीला तासभरच राहिलं होतं आपलं, तर ते करून घेतलं. आणि थोडंसं बांधाचं गवत कापायचं होतं, ते पण हे केलेलं आहे. आणि रानात जास्त काही हे नव्हतं, पण तेवढं काढणं गरजेचं होतं, तर ते हे करून घेतलं. परत सणामध्ये असं म्हणजे बायका पण येत नाहीत ना, त्यामुळं एक दिवस घेतल्याच बायका आणि ते करून घेतलं काम. आणि पायाला पण थोडीशी दुखापत झालेली, त्याच्यामुळं आता 2-3 दिवस रानाचं पण हेच आहे आणि सणामध्ये बायका पण येत नाहीत कामाला. तर ही जे उन्हाळ्यातलं काम मी आत्ता काढले. आणि आपली घरची चक्की आहे पिठाची, बाहेरच्या दळणं पण दळायचं चालू असतं आणि मी दळते पण. आणि डाळी पण एकदम व्यवस्थित करून दिलेल्या आहेत आणि होत्यात पण जात्यावर पण डाळी. पण ही माझी मला जात्यावर करायची वेळ आली, कारण गिरणीवर टाकल्यानंतर त्याचं बारीक चूर व्हायला लागली भरपूर, त्याच्यामुळं हे जात्यावर डाळ करून घेतली. ना असं नाही की दळण दळलेले नाहीत जात्यावर दळलेले आहेत. पापड्याचे उन्हाळा कामामध्ये ज्वारीच्या पापड्या हे ते जात्यावर दळूनच केलेल्या असायच्या, करत होतो. परत डाळी हे सगळं. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे, सकाळ सकाळ लाईट येते. तर हे थोडेसे 2-4 दळणं आलेले, तर ते दळणं टाकून घेतलेले. तर आणि हे सगळं एक जागेवरच असल्यामुळं मला वेगळा वेळ द्यावा लागत नाही कुठल्याही कामाला. एकदा लावून दळण लावून हे चालू करून लावलं दळण की हे का बघत बघत इथलं जवळ सगळं एक जागेवरच असल्यामुळं सगळं हे जमतं. कुटीचं, शेळ्यांचं, गायांचं, ह्याचं त्याचं हे जवळच आहे. तर त्याच्यामुळं वेगळं वेळ काहीच द्यायचं गरज नाही. सगळं एक करत करत हे सगळे दोन्ही तिन्ही कामं होऊन जातात. आणि गायांचं आपलं झालेलं आहे, धाराचं ह्याचं काम सगळं झालेलं आहे. आणि हे थोडंसं जरा 8 वाजताचं काम सुरू केलेलं आहे. आणि हे जे आहे ना 2-4 दिवसाचा खत झालेला आहे शेळ्यांचा, म्हणजे हे झाडताच येत नाही. इथं मुरुम निघलेला आहे, मुरुम निघलेला आहे म्हणजे इथं घूस लागलेली आणि घुशीने मुरुम काढलेला आहे. तर हे अगोदर जे बांधकाम होतं ते शेळ्यांसाठीच केलेलं होतं. तर खूप चांगल्या पद्धतीने केलेलं होतं. चार खप्पे केलेले होते, जे की शेळ्यांसाठी वेगळं, पिल्लांसाठी वेगळं. आणि आपल्याकडे 40-45 सगळ्या शेळ्या होत्या. सासरे होते त्यावेळेस, त्यांच्यासोबत एक मामा होते, ते सोडून बाहेर पण चारायला नेत होते. पण नंतर नंतर म्हणजे मोकळं सोडणं शक्य होत नव्हतं. शक्य होत नव्हतं म्हणजे आता जागाच नाही राहिलेली मोकळं सोडायला. आणि त्या विकल्यानंतर परत आपण घेतलेल्या आहेत ह्या शेळ्या. एक 2 वर्षापासून आहेत, मध्यंतरी विकल्या होत्या दोन्ही, परत ह्या 2 घेतल्या आणि त्या उस्मानाबादीमधून होत्या. आणि शेळ्यांचं म्हणजे तसंच आहे, हे करायला म्हणजे बंदिस्त जर का करायची असेल आपल्याला शेळी तर अर्धबंदिस्त म्हणजे बंदिस्त तर होतच नाही. थोडंसं कोंडून काही थोडंसं बाहेर असं जाळीत जाळी हे करून फिरता यावं अशा पद्धतीने शेळ्यांचं केलं तर बरं राहतं आहे. आणि जर का बंदिस्त आपल्याला तशी अर्धबंदिस्त शेळी करायची असेल तर 4 महिन्याच्या पाटी आपण घेऊन त्याच बंदिस्त केल्या पाहिजेत. कारण आपण जर का शेळी घेतली ती कशी आहे कशी नाही, म्हणजे फिरून खाती का कशी खाती ह्यातली माहीत नसतं. आणि घरी आणल्यानंतर मग ते हे होतं. मला ह्या 2 शेळ्यापैकी एक शेळी तशीच लागलेली, एक शेळी फिरून खाणारी फिरणारी होती, तर ती शेळी खराब झालेली, म्हणजे चोकनाळे जास्त काही खात नाही बांधून. आणि जर का असं कोंडून असल्यामुळे जर का मोकळं सोडलं तर नुसती पळत राहते आणि म्हणजे खराब पण आहे ती, तब्येत पण तिची अशी हितकी नाही. ही दुसरी जी आहे ना ती बंदिस्तमधली घेतलेली शेळी आणि खाणीला म्हणजे चांगली लागली, बारीक शेळी पण 3 पिल्लं देती. घेताना पण 3 पिल्लं होते, आत्ता पण डबल विलं तर 3च पिल्लं झालेले. तर त्यासाठी बंदिस्त करायचं असलं तर एक तर 4 महिन्याच्या 3-4 महिन्याच्या पाटी घेऊन बंदिस्त आपण करू शकतो, किंवा मग घेतानाच विचारपूर्वक म्हणजे विचारून हे करूनच शेळी घ्यायला पाहिजे आपल्याला. तर हे तासभर तरी मला गेलेलं आहे हे सगळं हे करून हे करायला आणि हे म्हणजे सगळं झाडून हे करून हे करायला. आणि झाडल्यावर अशा पद्धतीने झालेलं आहे. आता हे लेंड्या हे आपल्याला व्यवस्थितपणे झाडून घेता येताना. आणि हे आपल्याला शेळ्यांसाठीच करायचं आहे, थोडासा मुरुम हे भरून, कारण बाहेरचं पाणी थोडंसं आतमध्ये येते ह्याच्यामध्ये, तर ह्याला मुरुम हे व्यवस्थित भरून शेळ्यांसाठी आपण करणार आहोत. पण आणि हे पुढून शेळ्यांसाठीच होतं, पण हे पुढची जाळी काढलेली म्हणून हे सगळं समोरून ओपनच आहे, तर हे पॅक करून घेणार आहोत आपण.
आज चांगला पाऊस उघडला आहे, तर म्हणलं थोडंसं शेळ्यांना मोकळं सोडावं. मोकळं सोडावं म्हणजे एक शेळी बांधून ठेवायची, एक मोकळी सोडायची, म्हणजे मग दुसरी अशी कुठं जात नाही लांब, तिच्या बाजूलाच अशीच खाते, लांब काय जात नाही काय नाही. तर एक शेळी बांधून ठेवलेली आपण आणि एक मोकळी सोडलेली. थोडा वेळ म्हणलं एक अर्धा एक तास थोडंसं जरा मोकळं हे केलं तर बरं राहतं शेळ्यांना. आणि जर का वेळ असेल तर सोडते, नसेल तर असं काही नाही, बांधून पण खात्यात त्या. तर 4-5 दिवस झालं, म्हणजे 5-6 दिवसच होत आलं, आज मोकळं काही सोडलं नव्हतं त्यांना, अशाच होत्या सारख्या बांधून बांधून कोंडूनच होत्या. तर आता थोडंसं ऊन हे पडलेलं होतं, तर म्हणलं थोडंसं सोडावं ह्यांना. पिल्लांना घरी झापातच कोंडून ठेवलेले, कारण मागं एवढं पळता येत नाही त्यांना, अजून लहानच आहेत.
आणि हे STPचं बेल्ट आपण जो तुटला होता ते व्यवस्थित करून घेतलेली STP आपण. आणि औषध लावल्यानंतर धुतलेलंच नव्हतं, तसं तर 8 दिवसातून 2 वेळेस तरी गायांना धुवायलाच पाहिजे, पण होत नाही, दुसरे पण कामं असतात. पण जर का आपण काळजीपूर्वक केलं तर धुवायलाच पाहिजे आठवड्यातून 2दा गायांना, काही म्हणजे काम असो काही असो. तर हे धुवायचं काम चालू आहे. आणि हाताने जर का चोळून धुवायचं म्हणलं तर बराच वेळ जातो त्याच्यात. ही जर का प्रेशरनी पटकीनं निघलं जातं. आणि ही हौदातून पाण्याची अशी सोय केलेली आहे आपण, हौदातून अशा नळी अशी जमिनीत गाडून आणलेली आणि इथं अशा पद्धतीने हे विटांचे असे छोटे छोटे हौद करून एक पाईप नळी टाकलेली आपण 2 इंची आणि त्याला होल पाडून घेतलेले आहेत. तर एकदा जर का हौदातून थोडासा वाल फिरवून हे केलं तर हौदं भरून घेतले तर इथंच प्यायची सोय केलेली पाण्याची. आणि या कोपऱ्यात एक कडेच्या साईडच्या ह्यातच तिथं चेस्टीपी आपण पॅक करून ठेवलेली एकदाचीच, म्हणजे तिथून गायाला पण धुता यावं आणि पाणी पण तिथूनच भरलं जातं ह्या हौदातून गायांसाठी. गायांचं धुवून झालेलं आहे आणि खालचा कोबा पण आपला धुवून स्वच्छ झालेला आहे आणि प्रेशरने धुतला तर कोबा पण व्यवस्थित निघतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.